आता मंडळी, लाईट ना, लाईट नाश्त्याचं तुम्हाला बिल दाखवतोय. सगळी पाहुणे इकडे बसलेत, चहा पाणी आहे. याला जितला पोर बघायला आलो.
जमले जमले.
समीर, कोणचा कॉल? गुड मॉर्निंग मंडळी. ब्लॅक टीचा मारा, नानकड वगैरे. तर आम्हाला पोहोचायला इथून एक तास लागेल कम्प्लीट. 10, 10:30ला आम्ही इथून पोहोचू. कुठल्या स्टेशनला ब्रो?
आता न्यू जलपाईगुडी.
न्यू जलपाईगुडीला पोहोचू आम्ही. तर नाव घ्यायला थोडा लपडा होते. रोहितदा पण आहे इथे. बघा, बाहेरचा व्ह्यू बघा. इथे पाऊस खूप पडतोय. तिथे पाऊस पडला नाही पाहिजे जास्त, नाही तर पूर्ण वाट लागेल. कारण की पाऊस पडल्यावर काय पाहिजे तसं दिलं दिलं, 10 रुपये जेव्हा रिटर्न झालं.
तुला दे पैसे. त्या सांगतो ना.
जे बिस्किट असेल.
तर आता पितोय ब्लॅक टी.
जे ना.
आपली अर्धी मंडळी गेली त्या त्या डब्यात आहे आपली अर्धी मंडळी. मंडळी, बिस्किट बा, चॉकलेटची निसती नुसतं टिपकं टिपकं चॉकलेट आहे बघ.
त्याच असेल.
सर्वजण आले तिथे. ब्रो, चहा पिला? चहा पिला का तुम्ही?
नो.
नाही पिणार का? अरे घ्या ना, ब्लॅक टी, ब्लॅक टी.
चार्जर ना.
यांना सवय नाही ना ब्लॅक टीची. आम्हाला कसं ऑफिस मध्ये लागते ब्लॅक टी रोजच्या रोज. नाही का? हा.
कर्णाजवळ.
चला मंडळी, 10 मिनिटात आता आपला स्टेशन येणार आहे.
ऐ.
सर्व स्टेशन भाई, आपल्याला काय, आपली बोलण्याची पद्धत तशी आहे.
स्टेशन स्टेशन.
तर आता बॅगे वगैरे सर्व काही आम्ही रेडी केले, फक्त खाली उतरायचे आहेत.
चार्जर काय माझा? जे ठेव, जे ठेव.
चला मंडळी, आता आपलं स्टेशन आलेलं आहे. काय स्टेशनचं नावच नाही मला समजत ते.
NJP बोल.
हे काय MJP?
खाली ठेवून.
गर्दी बघा, गर्दी बघा. पूर्ण हा डब्बा इथेच उतरणार आहे. ओ नाही नाही, आम्हाला गाईस, फायनली पोहोचलेलो आहोत आम्ही. ट्रेनचा प्रवास आमचा संपलेला आहे. आता आपल्याला इथून टॅक्सीमध्ये आपल्याला अजून 3-4 तास टॅक्सीचा प्रवास आहे आपला.
आता आपल्याला 19 तास ट्रेन मध्ये जावायचं परत 19 तास.
थांब रे, 19 तास आता नाही राहणार, उद्या. चला. हे काय? जायला या का? चला, आपली मंडळी आहे इथे. इथून आता आपल्याला टॅक्सीवाला येईल आपला घ्यायला. तर टॅक्सीचा प्रवास आपला 3 तासाचा आहे.
चार.
3-4 तासाचा आहे. रोहितदा, सगळ्यांनी सगळं सामान आणला ना बाई? चला मग. थांब नाव.
जलपाईगुडी, जलपाईगुडीच ना? हे बघ, यो, ये, टॅपिंग. तर 4 तासाचा प्रवास कसा आहे आपला बघूया. कार मधला, टॅक्सी मधला. आता 19 नी बायले. ओ, 19 19 चालले. मंडळी, थोडा ब्रेक घेतला नाश्त्याला वगैरे. काय भेटते बघूया चांगला नाश्त्याला. हॉटेलच्या बाहेरचा सीन बघा गाईज. समीर, एकच नंबर. फॉग बघा फॉग. फक्त पावसाने गेम केली थोडी, पाऊस नाही पडायला पाहिजे. म्हणजे आता लाईट लाईट नाश्ता करतोय. आता आमचा लाईट लाईट बघा तुम्ही काय असते ते. अजून एक तास रनिंग आहे आपली. एक तास असेल ना. कल्प्याचा विकेट पडला बाई. मी व्हिडिओ मध्ये तुम्हाला घेतलं, दाखवता नाही आला मला.
पडला नाही विकेट.
विकेट पडला.
पडलाच नाही.
हा.
नाही पडला.
बाई यार.
पडायला आले पण पडला.
विनायक आहे ना व्हिडिओ?
माझे. माझे मागच्या लाखा वाईट.
तर मंडळी, इथले फेमस मोमोज, स्टँडर्डला आपल्या मोमोज आणलेत. ते खाऊन बघतोय आता आम्ही. मोमोज बघा कसं दिसतं मी एकदम पॅन. ही चटणी पण म्हणजे वाईट मध्ये. तर मोमोज खाऊन बघतोय मी कसं लागतंय आपल्याला. त्या काय आहे? सुपी सुपी. पॉवरफुल आहे. त्या काय
सांगू त्याला राईस.
पॉवरफुल लागणार मोमोज. फक्त इथं मेयोनीजची सिस्टीम नाही आहे. शेजवान चटणी नाही, कुठला चटणी ते समजत नाही. बघा इथं. काय या? नको.
पाण्यासारखं आहे तो.
चला, आता आम्ही खातोय, भेटू आपण थोड्या टायमाने. मंडळी, फेवरेट इथला म्हणजे एक युनिक डिश आहे बघा. काय नाव इथं?
चिकन तुप्पा.
चिकन तुप्पा. चिकन तुप्पा.
काय?
तुप्पा.
ये रे, तू आज येतो.
या वरती करून बघ ना. आता मंडळी, लाईट नाश्त्याचं तुम्हाला बिल दाखवतोय, 2070 लाईट नाश्ता.
लाईट लाईट केली रे.
चला, आता निघतो आम्ही डायरेक्ट. आता आपण कुठे भेटायचा? डायरेक्ट रूम वर भेटायचा, हॉटेलला. ओके मध्ये सगळं काही भारी होता. तर मंडळी, इथे आहे आपला हॉटेल, हा हॉटेल आहे आपला. तर इथे आपल्याला बॅग वगैरे आपल्याला पहिला रूम मध्ये जायला लागेल, कारण की थंडी खूप आहे इथे. अरे माझ्यांची निघत नाही. तर आता बॅग वगैरे घेऊन आता रूम वर जातो. पहिल्यांदा फ्रेश होतोय, त्याच्यानंतर आपण ठरवू, कारण की पाऊस पण खूप आहे इथे. इथे आपल्याला रूम मध्ये राहायला नाही आलो, आपण फिरायला आलोय. पाऊस बिऊस बघून काय जमणार नाही. काही तावरा विषय नाही भाई. मंडळी, आतमधींचा माहोल दाखवतोय तुम्हाला हॉटेलमधला. एंट्री बघा, एकदम लक्झरी हॉटेल आहे भाई, साधा काम नाही आपला. सगळे पाहुणे इकडे बसलेत, चहा पाणी आहे. याला जितला पोर बघायला आलो.
सॉक घालून.
पोरीकडून येतील आता बघायला. थंडा ना नाही.
पैसे
चला तर मंडळी, आता आपले रूम बघूया कसे आहेत आपले रूम. मानव काय बोलते, कसा वाटलं तुला हॉटेल?
एक नंबर हॉटेल आहे.
आणि तुम्हाला कसं वाटलं ते पण सांगा. आता खरं गेम रूम बघूया आपले कसे आहेत. बेडरूम गाईज, तिथे आपल्याला राहायचं आहे, झोपायचं आहे.
चावी दे बरं तू.
किती नंबर आहे तो? एकच आणली चावी.
यो यो यो.
309. चप्पल.
डालना पड़ेगा.
नहीं नहीं, डालना नहीं पड़ेगा.
चलो रूम बघूया. चप्पल घालून आज.
काय काय नाही जास्त.
ओ नाईस एव्हरीबॉडी. ओके, आता आम्ही होतोय फ्रेश, भेटू आपण थोड्याच टायमाने. रेडी वगैरे झालोय आता. आता जातो इथे सिक्कीमच्या मार्केटला. त्याला मार्केटला काय काय पाहायला भेटते आणि काय काय भेटते आपल्याला. शॉपिंग करायची थोडीफार, आपल्याला खायला वगैरे. सर्व भाई लोक एकदम टाकाटकमध्ये रेडी झालेत बघा, सगळे हिरो इथून.
बच्चूकडे.
चला मग अर्धे ते अर्धे त्या रूम मध्ये आहेत. टोटल आमचे 3 रूम आहेत. गाईज लोक रेडी ना? गाईज लोक रेडी ना? चला सगळेजण रेडी झालोय. आता चाललो आता मार्केटला. तर तुम्हाला दाखवते मार्केट इथला कसं आहे, कारण की तिथं आता वाजले किती माहिती आहे का? 5 वाजलेत. 5 ला अंधार बघा किती झाले. 5 ला अंधार. थांब विनायक, 5 ला बघा अंधार. आपल्याकडे एकदम उजेर असेल. काय बोलणार आहे रोहित?
काय नाही, थंडी लागते इथे.
हे काय तुम्ही सगळं मांडून ठेवलं इकडे डेंजर. आम्ही नाही कॉपी बी दिली बाई. फुल फोटोशूट. चला मंडळी आता निघतोय आम्ही मार्केटला जायला.
हे आमचं
तर आता इथला मार्केट दाखवतो तुम्हाला कसं आहे ते.
हे कर हे मानव जे यादव मला फोटो का
पावसाने तर वाटच लावलंय, कारण की पाऊस अजून पडतच राहिलंय. पाऊस बघा मंडळी, तर पाऊस जायचं नावच घेत नाही पाऊस. तर कसं काय करायचं, डायरेक्ट भिजत भिजत जायला लागेल असं वाटतंय. जोरा नाही वाटते पाऊस. चला बघू कसा काय आहे ते.
पाणी पडते काय?
हो कसं आहे करायचं. आलोय आपण मार्केटला. तर इथला मार्केट तुम्हाला प्रॉपर दाखवतो आता मी. अरे ते कला तर माग मागे रिटर्न सगळं ते बघ फोटो करायला लागलं. फोटो करायला थोपत नाही गाईज. गाईज लोक आपली मंदिरन मंदिरं नाही ना आपली पोरं. फोटो बिटो नंतर करा, फोटो बिटो नंतर टाका काढा मंडळी, कारण की आता एकत्र एक तरी फोटो आला पाहिजे आपला, कारण की एकत्र एक पण फोटो नाही काढला आम्ही.
हाय गाईज, एवढी आम्ही मेहनत करतो गाईज. परेश भोकऱ्या लाईक शेअर सबस्क्राईब करा जरा प्लीज, सपोर्ट करा.
हा सपोर्ट करा. 6000 झाल्यात या, 600 सबस्क्राईब झालेत माझे आताच. लवकर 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 1K माझ्या 1K complete करा आधी.
लवकरच 10K होऊ द्या.
10K चा नंतर स्वप्न आहे आपला.
हे सर्वजण
चला इथला मार्केट दाखवतो तुम्हाला प्रॉपर.
यो तू फोटो काढलेला ना इथे धुक्याशी आमचा पहिला मी काका दिसतो काय कर मस्त.
कोणचं मॉल रोड आहे, मॉल रोड.
हे बघ, लगेच सगळं असं भासत पण ना त्याच पद्धतीने ते पूर्ण
ते तिकडे थांबलं वाईन्स, तुम्हाला वाईन्स बाई थांब. 2-3 फोटो उडवतोय मंडळी, बघू कसे फोटो येतात आता आपले. माझे तर चांगले येतील कारण की मी हिरो, तुम्हाला माहित आहे. काय बोलते गलप्या, एवढा आमचा हिरो या कडाक. आता ग्रुप फोटो काढत आहे एक तरी भाई आपल्याला. त्या बाजूला ती फोटो काढते.
नॉर्मल क्लिक क्लिक कर. थांब ना, मला करून दे ना मला.
बा माग तर बघा कॅमेरामॅन हर्षल.
हेमंत काय बोलतोय?
काय बोल ना बाबा,
इथूनच उडवायला लागतील टी शर्ट एक एखाद.
आता वाजल्यात आमच्याकडं 5:30.
किती 5:30ला बघा कालो किती आहे.
तुमच्याकडे किती वाजल्यात?
विनय असं वाटतं रातच होईल विनय. आपल्या इकडे एकदम उजेर असेल 5:30ला.
थंडी पण वाजते गाईस.
थंडी पण तशीच आहे. हे बघ डायनासोर पोराओ, डायनासोर नाही आहे ते, वेगळंच आणि ते या वेगळाच काहीतरी आहे प्रकार. बुटा बिटा मी बरोबर दिसतो का? मी आका दिसतो का? आता मी पण फोटो काढतो, नाही तर मी रे नसाच. मंडळी मला इथली गोष्ट खूप आवडली. इथे कचरा जरासा पण नाही दिसणार तुम्हाला बघा, नाही तर आपल्याकडं ढिगाच्या ढीग. ही गोष्ट आपल्याकडून व्हायला पाहिजे. कचरा जरासा पण नाही दिसत बघा रोडला, नाही तर विनायक आपल्याकडं ढिगावर ढीग.
जाम कचरा, घरोघरी कचरा.
हा घर समीर बघ बोलते.
दमले दमले.
समीर कोणचा कॉल असते हो, लाजते गाडी लाजते. समीर पण फॉर्म मध्ये. फोटोशूट चालले पोरांचा, बघू आता कसं फोटो येतात. हा
अरे तुझी छत्रीत मिरव तुम्ही.
आपल्यात आपल्याला केक बघायचा आहे, कारण की उद्या रोशनचा बर्थडे आहे. आज 12ला केक कापायचा आहे आपल्याला. केक घ्यायला आलोय आपण.
ब्राउनी है
बरं
रावणे म्हणजे
वो केक में नहीं मिलेगा क्या? केक में मिलेगा इधर है. बड़ा वाला नहीं क्या? बड़ा बड़ा
बिग बिग कटा हुआ नहीं चाहिए, ऐसे में चाहिए पर ऐसे बड़ा
बिग बिग हे मुलांचे बघू नको किंवा येईल कापला असतो ब्राउनी कापलेला आहे मग त्याची.
मोठावाला केक भेटत नाही आपल्याला इकडे, पाहिजे तसं केक नाही आहे. तर पुढच्या दुकानात भेटते का बघूया आपण. इकडे जॅकेट पण बरोबर नाही इकडे. हर्षल जॅकेट बघायचं का? अ रोशन एकत्र राहा, एक फोटो काढायचा आहे ग्रुपचा.
या या, आम्ही केक बघतो थांब. बरोबर नाही वाटत नाही, बरोबर
चला दुसऱ्या दुकानात बघू आता केक भेटते का आपल्याला. हे बघा एकदम पॉवरफुल गेलंय, एक नंबर सिटी आहे भाई.
गँगटॉक कॅशबीट आहे ना तुम्हाला?
बेल्जियम मध्ये भेटते का बघूया केक आता आपल्याला. टॅटूचा पण आहे काय नक्की आहे का केक शॉप? म्हणजे व्हायचा आपल्या जोड्या स्कॅम.
या आता.
केक मध्ये आहे का बघ?
त्यांचा केक घेते.
मी नेलता ना घेऊ आल्मंड ब्राउनी पण बाहेर लागते.
आल्मंड
मला विचार पहिले ते.
ये मिलेगा सर जी, almond brownie, almond
almond brownie cake चाहिए आपको? सिंगल और double layer?
double.
Double layer जो
डबल लेयर का कर देते हैं।
और कौन सा वैरायटी में इसमें?
कोण तिशी तू चालला ना ती चरण तो सांगतो सरले जात आहे भाई तुला दिसल ती डेनो नाही.
ये कौन सा वाला टिश्यू दूँ? क्योंकि ना जो आलमंड ब्राउनी है तो ये वाला डालना, आलमंड ब्राउनी वाला जो है ना, एक ड्रॉप कर दो।
थांब, ते चालतो आता. हा ठीक आहे, चल येतो तिथं मी.
काय म्हणते मंडळी, एक तासानंतर किक्की वॉफल आलेला आहे आपला ओरिओ. बघा, एक तास थांबून आम्हाला भेटलाय.
हाँ ना, इधर मिलता है क्या?
टिश्यू आहे ना ए म्या.
अरे इसके आगे क्या इधर रखा है
Hi sir,
बाबू?
जे ये मोहम्मद सर
सर आप लोगों का ऑर्डर रेडी हो गया, बस आलमंड ब्राउनी बन रहा है।
जल्दी बनव जरा.
आपला केक पण रेडी झालाय. फुल खाऊन लगेच इथे आलोय हॉटेलला. बघू इथे काय आपले गाईज लोक ऑलरेडी इथं थांबलेत.
थांब देऊ, थांब. केक
ओ my God, आपले मोमोज जवळ घेतले इकडं भाई.
केक करा ना गेलो भाई आपल्या तिथं जाते. केकचे पैसे द्या रे
अशीच बरोबर.
ब्रदर. मेव मेव
चालू.
मैं हूँ मैं
हाँ मैं
हा जे तुम्हाला मागवा अजून पाहिजे तर.
यो चिकन आहे का?
हा हे सगळं चिकन आण, विंग्स मागवले.
ते हा काहीतरी नवीनच आयटम आहे बघा. आज जेवाचा बिवाचा नाही, फक्त याच खात रेवाचा, कारण की आपण खावासाठी जायलो इकडं. नवीन नवीन काहीतरी ट्राय करायचं आहे आपल्याला.
शेजवान चटणी माग ना,
हा चिकनचा आहे हा क्रिस्पी सारखा. हा बघू दा.
बाहेर लागते.
जे गाजाला
पॉवरफुल लागते.
गला पैसे टाकतात.
चिकन मोमो. मंडळी, आता आपल्या हॉटेलवर जातोय आता आम्ही. खाऊन वगैरे ओके मध्ये झालाय आपला. हे बघ, इकडे सांगता, इकडे जॅकेट बघलं का तुम्ही? नाही भाई, हो इकडे मानव. हे बी याच्या नाही तो कितीला आहे?
नको, हे 4000 दिसतो तो.
4000 डायरेक्ट. 4000 रुपयाला जॅकेट आहे भाई. वला यांची पला पोरावो पला. यांचीच बायको करायला लागलं वाटते मला. खरंच यांचीच.
आणखी का हे भारी दिसतंय.
टिक्कू काय पण बोल, टिक्कू हिरो दिसते भाई.
भाई, टिकूचा बघ ना, लुक बघ ना, लुक लुक तर दाखव त्याचा, लुक दाखव ना, लुक.
सापड मारे.
भाई, असं वाटतं बाहेर देशात आलो नाही जरा जरासा पण कचरा दिसत नाही, असं वाटतं बाहेर देशात आलो भाई. बघ हे बघ, इकडं कोणतरी कोण हे, इसको पकडो.
डस्टबिन होके भी साला इधर फेकता.
शॉपिंग झालेले आहे, बघू शकताय. आता जातो रूमवर. आता आपण रूमवर भेटूया. पावसाने थोडी गेम केली आमच्यासोबत, तर आपण भेटू रूमवर डायरेक्ट.
अरे झाली बघ नाही कधी हा.
झाली काय भेटत आहे. पण आलो रूमवर. उद्याचा दिवस खास आहे, कारण की आपल्या भाईचा वाढदिवस आहे. कसा वाटले ते? म्हणजे आज 12ला पण आपल्याला केक कापायचा आहे मंडळी. त्याला ऍडव्हान्स मध्ये देतो भाईला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा भावा.
धन्यवाद भावा.
असाच आमच्या दोस्तीला नेहमी
कुणाची नजर पण ना लागू.
नजर भाई लागते, नजर लागते भाई. रोशन काहीतरी छू मंतर कर दोस्ती, आपली नजर लागते जास्त करून.
नजर बुरी चीज है.
लंचचा मेनू दाखवतो होता तुम्हाला मी काय काय आहे ते. लंच टाइम झालेला आहे. त्यावेळी आपल्याला रूमवर देतात, असं देत नाही त्यावेळी रूमवर कोणाला, पण आम्हाला रूमवर देतात, कारण की आपला टाइम कितीचा असते जेवायचा घरी, 10, 10:30चा टाइम असते. तर आता 8:30च वाजल्यात, म्हणून आता आम्ही रूमवरच घेऊन येतो जेवायला. तुम्हाला दाखवतो काय काय आहे जेवायला. काय बोलते रोशन? ही जेवायची जागा आहे, पण आपल्याला रूमवर घेऊन जायचं आहे, कारण की आपल्याला जेवायला टाइम लागणार आहे, कारण की हा 9ला बंद होतोय, म्हणून आता आम्ही डायरेक्ट रूमला घेऊन चाललोय जेवायला. बघू काय काय आहे.
हम लोगों को कितना
टेबल रचलेला, पण आपल्या रूमवर जेवायचं आहे. आता सलाड घेऊन चाललोय, कारण की सलाडवर कसं पोटाला थोडा पोटाला जास्त आराम भेटेल आपल्याला.
गेम गेम ये चलेगा. खाली मेरे को इधर से निकल के फोन करो. ये रूम में
पोटाला आराम भेटलं कसं सलाड खायला लागते, कारण की गरम गरम खूप झाले चिकन मोमोज वगैरे सर्व काय मिश्रण बेकार व्हायले.
जायला हे तुझे नावाचा.
पण आलेलं आहे.
Thank you का लाने के लिए.
पापड जरा पापड नरम पडतील.
पापड
आपला डिनर आलेला आहे आता. थोड्याच टायमात आपण डिनर करू.
हाँ, ये एक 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 काम करो ना, वो ट्रे में सब लेके जाओ.
हाँ, नहीं, नहीं, सब ले जा रहे हैं,
तू काय काय तुम्हाला दाखवतो आता मी. बघा, ह्याच्यात चिकन आहे,
वरती प्लेट ठेवू एक उभरी.
ह्याच्यात पण चिकनच आहे, ह्याच्यात राईस आहे, रोटी खोल रे.
नहीं इधर बाबा
रोटी
बंटे हो गरम मसाला
आणि याच्यात व्हेज आहे. ही भाजी आहे, डाल आहे, लोणचं आहे, सॅलड आहे. त्याच्यात काय सेमच आहे.
पनीर आहे ते.
याच्यात पनीर आहे,
बारीक मध्ये पनीर आहे.
हे चिकनच आहे, हे सेमच आहे.
याच्यात चिकन, याच्यात पनीर आहे.
हे तयार ठेवू चिकनचा मग.
हे पनीरच्या साईडला ठेवू. तर असा आपला जेवण आहे आजचा.
चल
तयार येणार ना चिकनचा, तयार ठेवू ना.
त्याला केक कापायला घ्यायचा आपल्याला.
असं बोलता पहिल्यांदा चप्पल घालून
तर या भाई, बर्थडे बॉय.
हे तुमची पोच प्रॉपर्टी आहे.
थांब तो ब्लॉग
रूम घालून गेलो, चप्पल घालून गेलो ते काय ते माहितीये का? हे चप्पल घालून राहिले, हे चप्पल घालून राहिले.
चमचा दे,
अरे का होईना रे पर्या,
ऐसी
चमचा दे, सुरी
गेला
सुरी जयेशच्या गांडीन तुझे.
दे, दे लालू.
ऐसा पकड़ियो, ऐसा
दे, दे.
आपले ना आपले पायऱ्यानुसार त्यांना मरेशी कचरा
पकड़.
दे.
जरा पायऱ्यानुसार त्यांना पुऱ्यांचं
ए चला जा, चला. ए नको काही पण.
नको नको, देतो लगेच.
तुमची
काय दे
अस्सी बोला, अस्सी बोला.
बाटले बघ लॉकला थांब.
हॅलो हॅलो बोला.
हॅलो
चमचा दे.
अरे ठेव उद्या का ठेव.
सोडून द्यायचे.
त्यांचं नाकाचं
थांब ए, थांब थांबा थांबा.
एक दोन तीन. Happy birthday to you. Cake हालते. Happy birthday to you.
हर्षलचे papa.
Happy birthday dear Roshan.
भारी आहे तुम्ही,
Cake कापता कापते.
बार बार दिन आए,
भारी आहे यांचं दिमाग.
झोपू चला.
बार
मला झोपू.
झोपूच ते आज झोपूच ते
पहिले शेलाची इच्छा होती, पहिले शेलाची इच्छा होती.
ते कोणी गलत आहे रे.
जिंकलं. इकडच्या कापले लोक
ऐशी कापना काय चालले बाई?
हे त्यांचे रूम मध्ये जाणं रूम मध्ये त्यांचे
चादर वाकल
ए थांब.
तुम्ही ऐकला काय मी नाही?
क्लिअर ना. दोन वेळा ऐकला मी पहिले पण गेलो
थांब जरा भरून दे.
काय
अरे काय रूम मध्ये काय होणार आहे या काय कसं
थांब जरा भरून दे अंड्या.
रुपया 1200 ते 1200.
चल चला.
हा थांब.
चल 700 जिंकले. झोपता होता मस्त कडक. आई आपण मिरची मागतो.
जय रोशन,
हा मागून दे, मागून दे, आमचं मागून दे.
रोशन.
चालेल आम्हाला.
चल आम्ही झोपतो
नको नाही, मी काला चुकीचा करते या.
हा.
तर मी मंडळी ब्लॉग आपला इथेच एंड करतोय.
बोला
आपण भेटूया उद्याला.
अ टिपू.
उद्या आपल्याला फिरायला जायचं आहे भरपूर ठिकाणी.
बोलायचा चांगला. जय जाऊ तू का.